हाय गाईस, तर आम्ही चाललेलो आहोत सी एस टीला. आता आम्ही कल्याणला आहेत. ही बघा बायडी, ही आपल्या ब्लॉगमध्ये पहिल्यांदाच आले ही बघा. <laughs> तर चला आता ट्रेन पण आलेली आहे.
नमस्कार, यह के डी सूचना प्रसारण कक्ष मुंबई है. मेन लाइन मार्ग की डाउन तथा अप दिशा की कुछ लोकल गाड़ियां अपने गंतव्य स्टेशनों पर करीबन पाँच से दस मिनट या अधिक देरी से पहुंच रही हैं. यात्रियों को होने वाले असुविधा के लिए हमें खेद है. सूचना.
हे बघा, बायडीला बसायला जागा पण भेटले, मी सापडवले. हे बघा रसिक आणि मी उभे आहेत. एवढी गर्दी आहे इथं जाम. बघा कशा कंटाळल्यात बघा किती बायडे. हे बघा, आम्ही फायनली पोहोचलोय सी एस टी ला. ओय बघा किती मोठा प्लॅटफॉर्म आहे बघा. होय, माझा सेल्फी काय हे बघा, ट्रेन पण येते तिथं. चला, पहिल्यांदा आल्यात का या? पहिल्यांदा आल्यात आणि मी पण पहिल्यांदाच आले.
मी पण पहिल्यांदाच आले.
मी पण आम्ही पहिल्यांदा आलोय मुंबईला फिरायला. हे बघा कशा चालल्यात बघा. ही first time दिसते तुम्हाला ब्लॉग मध्ये आपल्या. पहिल्यांदा first time आमचा प्लॅन सक्सेस झालाय का आम्ही कुठेतरी एवढा लांब फिरायला आलोय. खरंच खूप भारी वाटतं आता. चला आता मी मरीन लाईनला चाललोय, तिकडे गेल्यावरती तुम्हाला दाखवते.
आम्ही आलो इथं, पाऊस बघा किती पडायला लागलाय. आम्हाला जायचंय तिकडे बाहेर, पण पावसाने हजेरी लावले. आणि एकच छत्री आमच्याकडे, आम्ही तिघी जणी आहे, दोन आहे. हे बघा का पाऊस पडतो. आता थांबायला लागले बघा, इथं आले आम्ही. हे बघा मला टाकून चालल्यात बघा, माझी छत्री आणि मला भिजत लावले. ए थांबा, घेतली छत्री. आता आम्ही चाललोय. थांबा मी तुम्हाला मागच्या स्टेशन दाखवते ना.
मी चालले तसं काही मला बाकी सगळं माहिती आहे. मला
हे बघा ही एक आहे ना, मी छत्रीमध्ये आहे ना तिच्या, ती बायडी आहे, तर तिने घरी सांगितलंच नाही का मी मुंबईला चालले. स्टेट तिने स्टेटस वगैरे काहीच ठेवलं नाही, गपचूप आले निघून.
किती कष्ट करून
हे बघा
हे तिकडे गेली.
आम्ही आले इथं. पावसाने राडा घातला पावसाने, नाहीतर मस्त बघितलं असतं. पाऊसच लय खोटा आहे. छत्री घेऊन बघायला लागलो आम्ही, दिसत नाही.
आपल्याला जायचंय कुठं?
आधी खाऊ जरा काहीतरी. ब्लॉगची इज्जत घालवती. मला छत्रीत घे.
मग तू कशाला बसते तू ये
जीन्स नाही.
बघ ना.
आता काय करते, पाऊस पडतो ना.
तू तुला कवर घ्यायचं का बाई? इथं आहेत तसं माझ्या घ्यायचे का?
हे बघा थांबा घेऊयात आम्ही.
आधी काय जाते ना
यायला लागली भूक, पण पावसाने राडा गेलाय रे.
इकडे
येते ना, चालत चालत आम्ही चालत.
काहीच माहित नाही, पण बघू आता, बघू आता.
हे बघा चालत चाललोय चालत. आम्हाला इकडचं मुंबईमधलं काही माहीतच नाही, तरी पण आम्ही आलोय.
पहिल्यांदाच आलोय म्हणून.
चुकलो रस्ता, परत रिटर्न माग.
आता परत
दोन वेळा रस्ता चुकला आम्ही मरीन लाईनला जायला जायला. चला आता खूप पाऊस पडतो इकडे मुंबईला. मी तुम्हाला दाखवते, मी बोलत नाही आता, फक्त तुम्ही व्ह्यू एन्जॉय करा. आम्ही चाललोय आता मरीनला,
मुंबई एन्जॉय करा.
फक्त तुम्ही आता व्ह्यूज एन्जॉय करा. पहिल्यांदाच आलोय आम्ही. छत्रीवर घे थोडं.
मला वाटतं तिकडे जायचं असं.
हा तिकडच हा विचारू ना.
हा काय पाऊस थोडा वेळ बंद कर ना.
आम्ही आता लोकेशन वरती जाणार आहे. लय फिरून फिरून कंटाळा आला, पण आम्हाला काही भेटलंच नाही. चला बघू पुढे जाऊन. चला हे बघा कपडे वगैरे किती छान लावले तिथं. आपण येताना कपडे बघू हा का. हे बघा काय तिथं विचारू. चला आम्ही येऊन येऊन तिथंच येतो. वरती गेलो थोडं छत्री. बघा आपल्या श्री स्वामी समर्थ इथं पण आहे बघा, दिसला का?
गाडी भूक लागली.
हे बघा कंपनी टाटा कम्युनिकेशन.
दिसतं का तुला?
इथं आलोय आम्ही आता, जातोय मरीन लाईनला. चालून चालून कंटाळा आला. एक चर्च गेट.
आम्हाला अजूनपर्यंत मरीन लाईनला आम्ही पोहोचलोच नाही. आम्हाला समजतच नाही आम्ही कुठे चाललोय. मी आलोय बघा, परत इकडे बाजारात आलोय आम्ही. बघू आम्ही आता नाही बघू इकडं हे सगळं. आता फक्त चाललोय. पॉकेट वस्तीला थांबलेत ना?
हा ना, मग तेच कपडे भिजून काय ते तिथे थांबले ते आमचा. आम्ही पोचलेलो.
आम्ही मरीन लाईनला पोहोचलोय. कसला भारी आहे बघा. पाऊस पण जाम पडतो, जाम पाऊस पडतो. वरती तर छत्री तिकडं दिसतच नाही, एवढा ढग खाली आले बघा. जाम पाऊस आहे. कपल पण नाही. आता मरीन ड्राईव्हवरून आम्ही निघालोय आणि आता चाललोय गेट ऑफ इंडियाला. बस याच्यामध्ये टॅक्सीमध्ये बसलोय. पर पर्सन तीस रुपये. चला आता मी गेट ऑफ इंडियाला भेट. हे बघा आम्ही आता पोहोचलोय गेट ऑफ इंडियाला. आता जस्ट टॅक्सी मधून उतरलोय, पोहोचलोय आता गेट ऑफ इंडियाला. बघा आता मी आम्ही गेट ऑफ इंडियाला जातो ते. चला हॉटेल बघा, ताज हॉटेल. तिथं पण जाऊ आम्ही. आपल्याला परवडण्यासारखा नाही तो, त्यामुळे आम्ही काही तिथे जाणार नाही. तर गेट गेट ऑफ इंडियाला आलो. हे बघा ताज हॉटेल. हॉटेल बघा ना. जातो डायरेक्ट घरी. मोबाईलला चार्जिंग पण कमी आहे आणि पाऊस पण लय. चला आता जातोय आता आम्ही.
हे बघा, आता आम्ही गेट ऑफ इंडियाला आलोय. हे बघा, गेट ऑफ इंडिया. चला, आता मी आज माझा ब्लॉग इथंच एंड करते. तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मी I hope तुम्ही सगळा ब्लॉग बघितला असेल. चला, बाय.